नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2025 पासून सरकारने 8,000 रुपये मासिक EPS 95 पेन्शनची घोषणा केली आहे. अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2025 पासून भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 मध्ये लक्षणीय वाढ जाहीर केली आहे, ज्यामध्ये मासिक पेन्शन रक्कम 8,000 पर्यंत वाढवण्यात आली आहे. देशभरातील विविध क्षेत्रात सेवा दिलेल्या लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा आणि स्थिरता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण करणारी अधिक शाश्वत आणि पुरेशी पेन्शन प्रणाली प्रदान करण्याच्या सरकारच्या चालू प्रयत्नाचा हा एक भाग आहे. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांना उत्पन्नाचा एक विश्वासार्ह स्रोत प्रदान करण्याच्या उद्देशाने स्थापन करण्यात आली आहे. हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे व्यवस्थापित केले जाते आणि कर्मचारी आणि त्यांच्या नियोक्त्यांनी त्यांच्या कामकाजाच्या काळात दिलेल्या योगदानावर आधारित आहे. ही योजना निवृत्तीनंतर कामगारांच्या आर्थिक कल्याणाचे रक्षण करण्यासाठी, त्यांना नियमित मासिक उत्पन्न मिळवण्यासाठी खात्री करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर EPS 95 योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहे ते जाणून घ्या मित्रांनो. यासाठी किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रदान करते. ही निवृत्तीनंतर कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाला आजीवन पेन्शनची खात्री देते. रोजगाराच्या कालावधीतील कर्मचारी आणि मालक दोघांकडून योगदान दिले जाते. पेन्शनची रक्कम सरासरी पगार आणि सेवेच्या कालावधीनुसार मोजली जाते. विधवा आणि मुलांचे पेन्शन असे अतिरिक्त फायदे देते. त्यानंतर पात्रता आणि निकष सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. तर इथं आपल्याला दिसत आहे निकष आणि तपशील काय आहे. तर किमान सेवा 10 वर्ष, निवृत्तीचे 58 वर्ष, योगदान कर्मचारी आणि मालक, योजनेचा प्रकार परिभाषित, व्यवस्थापक मंडळ EPFO, अतिरिक्त फायदे विधवा आणि मुले पेन्शन, किमान पेन्शन ही 8,000 रुपये ऑक्टोबर 2025 पासून आणि कमाल पेन्शन पगार आणि सेवेच्या अधीन. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.